डी. शिवानंदन यांच्या ब्रम्हास्त्र पुस्तकाचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या हस्ते प्रकाशन. माजी मुंबई पोलीस आयुक्त तथा माजी पोलीस महासंचालक, निवृत्त I P S अधिकारी डी. शिवानंदन यांनी लिहिलेल्या द ब्रह्मास्त्र या पुस्तकाचे प्रकाशन नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या हस्ते करण्यात आले. लोक गुन्ह्यांकडे का वळतात? Vintage gangster of Mumbai, underworld don Dawood Ibrahim यांचा बॉलिवूड, क्रिकेट, दहशतवादामधील हैदोस यांसह अनेक गुंडांबाबतचे अनुभव डी. शिवानंदन यांनी या पुस्तकात मांडले आहेत. तसेच राज्यात मोक्काचे जनक म्हणून शिवानंदन यांच्याकडे पाहिले जाते. कारण त्यांनी आणलेल्या या कायद्यामुळे राज्यातील अनेक संघटित गुन्हेगारांना चाप बसला आहे. या कायद्याने एका वर्षात ट्रायल संपवून संघटित गुन्हेगारांना मोठ्या प्रमाणात शिक्षा दिल्या आहेत. त्यामुळेच गुन्ह्यांना मोठ्या प्रमाणात आळा बसलाय. आत्ताची पोलीस यंत्रणाही सक्षम आहे. मात्र त्यांना मार्गदर्शक म्हणून हे पुस्तक उपयोगी पडेल, असं डी. शिवानंदन यांनी म्हटलं आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.